माता सरस्वत्यै नमः, भगवताय नमः, मुनिव्यासाय नमः, मुनिपराशराय नमः, मुनि शुकाचार्याय नमः। सर्व देवी देवता, संत मुनिजन, कुलस्वामी, पशु पक्षी असो, सर्वांना मी नमस्कार करतो. त्याचप्रमाणे विशेष या व्यासपीठावरील माझे सहकारी हभप हरिभक्त परायण मोरड येथील आमचे प्रल्हाद महाराज, तसेच अरग येथील कन्हैया महाराज आणि वरुड येथील आमचे हार्मोनियम वादक दिवे अनिल दिवे भाऊ, या सर्वांना मी प्रणाम करतो आणि प्रस्तुत कथेला सुरुवात करतो. प्रस्तुत कथा ही श्रीकृष्णाचा प्राण असलेली अशी ही भागवत कथा अतिशय सुंदर, गोड, ज्यामध्ये ओतप्रोत असा सर्व भाव भरलेला आहे. सर्व ज्या आपल्याला सर्व रसांचा जिथं मेळ आलेला दिसतो, असा हे भागवत महापुराण व्यासमुनी यांनी लिहिलेलं आहे. या ज्ञान आपल्याला आहे. तसेच इथं जे मंडळी आहे, यांच्या समोर सुद्धा मी सांगणं म्हणजे फार मी मोठं हे समजतो की जगदंबा देवीचा एक आशीर्वाद, कारण कुलस्वामी माता आहे आणि ती माता मला कुलदैवत आहे आमचं. मग या कुलदैवताच्या देवीसमोर, या मातेसमोर मला पहिलं भागवत करायला मिळत आहे. हे माझं परम भाग्य समजतो मी. आणि कुठंतरी माझ्या आई वडिलांना सुद्धा मला चांगले संस्कार दिले, त्यांचे आशीर्वाद माझ्या पाठीशी आहे आणि म्हणूनच मी इथपर्यंत पोहोचलो. बरेचसे संस्थान पाहिले, बरेच संस्थानावर गेलो दर्शनासाठी म्हणा.